आई, आज मस्त पाऊस पडलाय.
काय?
आज काय करणार आहे? आणि रविवार पण आहे.
आज मी या वडापाव करणार आहे. तर वडापावची तयारी करते. हे बघ, तू एक काम कर आता. आता हे बटाटे सोलले नाही टाकून न देत. अरे आपली मांजरीला बटाटा फार आवडतो, साल पटकन घे, आवडीने खातात. तर टाकून ये बरं, धर बरं पटकन. आता मी पटकनी करून घेणार आहे. आता चटणी पहिली करते. धर हे उगिरे टाकून ये जा. पहिल्यांदा मिरच्या घेते बारीक करून. ह्या काकडी शक्यतो मिरच्या काकडी फार आवडतात, तिखट लागत नाही आणि चवीला पण फार छान लागतात. आता मी करून घेते. आता लसूण पटकन सोलून सोलायला वेळच नाही मला. आता हे पहा,
ही आहे लसूण सोलण्याची सर्वात सोपी ट्रिक. एक लाईक अवश्य करा.
हे पहा, छान झालं सोलून. पटकन लगेच टाकता येतं त्याच्यात. थोडीशी सालपट राहील तरी काय नाही. आता घाईच्या टायमाला असं करायचं, याप्रमाणे पटकन होतं सोलून. असं पटकन. अद्रक बारीक करून घेतलं होतं अद्रक,
आलं लसूण पेस्ट आहे ही.
थोडीशी मी मला करून ठेवली होती घाईच्या टायमाला, ती टाकूया आपण ह्याच्यामध्ये. कढीपत्ता सुद्धा चटणीत टाकायचा आपल्याला छानपैकी. किती सुंदर कलर आहे. मी शक्यतो तेलातच मिरची लगेच हे टाकत आहे. थोडंसं लाल तिखट टाकलं त्याच्यामध्ये. छोटा चमच्याने पटकन होतं, पटपट पटपट. आपलं ते थंड झाले पाहिजे. आता फार वेळ झालेला आहे, पप्पा बाहेर गेले, पटकन यायच्या अगोदर झालं पाहिजे. छोटा मन योगराज म्हणे मला छान फोडणीचं वरण डाळ भात कर आणि त्याच्यावर मला गरम गरम पाऊस पण पडलेला आहे, बटाटे वडे कर म्हणे.
आता हे लक्ष्मी असं म्हणायचं कधी पण मीठ टाकताना काय म्हणायचं? लक्ष्मी. गॅस बंद करायचा. त्यात कोथिंबीर टाकायची आपल्याला थोडीशी. दोन टाकणार त्यात. झाली आपली चटणी, मस्तपैकी चटणी झाली. दादा वडे तयार करेल तू आता.
आता मस्त मी वडे तयार करतोय. हे पहा, मी मस्त वडे तयार करून घेऊन राहिलो. मम्मीला वडे तयार करून देणार आहे. प्लीज, नवीनच आहे मी वडे तयार करण्यासाठी, तरी सपोर्ट करा. असा वडा तयार केला आहे आणि असा तो थोडासा दाबून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त अशा प्रकारे मी वडे तयार केलेले आहे. खायचा सोडा टाकला याच्यात,
खायचा सोडा टाकला आणि ओवा घेतला आपण.
ओवा
ओवा चांगला हातावर, त्याच्यात सेम चांगला येतो मग. तेल जरा बेताचंच तेल टाकायचं थोडंसं गरम तेल.
मस्त गरम गरम तेल आपण याच्यात वड्यामध्ये टाकतो. हे कशासाठी टाकतात ते अवश्य कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. मी काही वडे बरोबर केले नव्हते, त्यामुळे मम्मीने परत तयार करून घेतले वडे. आणि आता मम्मीने माझ्यामुळे वैताग झाला मम्मीला. आता मम्मी वडे तळू राहिले मस्त. मम्मीला डबल काम लागलं रविवारचं. मागच्या रविवारी मस्त मम्मीने मिसळ पावचा बेत केला होता, मम्मीला आराम भेटला होता. आता मम्मीला आरामच भेटला नाही, काही नाही. ही जी बुंदी असते ना, ती बुंदी ना आपण मस्त चटणी तयार करायची, कडेकडे जी बुंदी तिची.
त्याची चटणी करायची. हो हो हो, त्याच्यात लाल तिखट टाकलं.
आता आपण मस्त एक ट्रिक तयार वापरलेली आहे. टिश्यू पेपरचा वापर न करता आपली जी चपाती असते, म्हणजे ताजी घ्या किंवा शिळी घ्या, तर ते तेल चपाती आपली शोषून घेईन आणि ती चपाती आपण खायला देखील आपण वापरू शकतो, जेणेकरून आपण तेल वायासुद्धा जाणार नाही आणि चपातीला सुद्धा छान चव येईल. तर आम्ही ही ट्रिक वापरतो, टिश्यू पेपर आम्ही वापरत नाही. तर चल मम्मी लवकर. हे पाहू शकता तुम्ही किती छान, मोबाईलला नको करू. हे पाहू शकता आपण मस्त याच्यावर हिरवी चटणी टाकणार आहोत. हिरवी चटणी आणि थोडीशी लाल चटणी, थोडीशी लाल चटणी. आईने मस्त फिरून घेतले आहे. मला दोन वडे आवडतात एकाच वडापावमध्ये. हे पाहू शकता तुम्ही, दोन वडे पाव एकाच वडापावमध्ये, दोन वडे पाव मस्त. या खायला एक लाईक अवश्य करा. नमस्कार.